हाय, नमस्कार मंडळी, vidya Ranpise चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? मी पण बरी आहे, मुलं पण बरी आहेत. आणि आज आहे संडे. तर आज संडेचं काय दुपारी चिकन मटन काय आणलेलं नाही. तर आता माझी दुपारची कामं आवरली सगळी, भांडे बिंडे झाडू बिडू मारला, भांडी घासली. आता चहा ठेवला आहे मी, चहा दाखवते तुम्हाला. झाला आहे चहा. आता भांडी घासलीत मी, हे बघा भांडी घासून ठेवलेत, आता मांडायचे. आणि चहा बनवलेला आहे, या मग सर्वजण प्यायला. आहे बघा, दिसतोय का? तर चहा बनवला आहे, आता चहा प्यायचा आहे मला. चहावर झाकण ठेवते, थंड होईल चहा. आणि बारकी झोपली बघा इथं. तिला बोलले, अशी पोरे आजकालची नुसते पैशावर काम खेळ चालू. तिला बोलले की जा कपडे इस्त्री टाक, माझी इस्त्री गेल्या वर्षी इस्त्री ना खराब झाली, त्यामुळे आता बाहेर त्यांच्या शाळेचे कपडे आणि त्यांच्या पप्पाचे ऑफिसचे वगैरे जायचं सकाळी, तर इस्त्री करून दर रविवारचंच आम्ही आणून ठेवतो. तर बरं एक टाईमला ती इस्त्री खराब झाली ना ती बरं आहे, मलाच करावं लागते, माझं एक काम कमी आहे ते बरं आहे, मलाच करावं लागायच्या घरी इस्त्री कपड्यांचे. तर आता बाहेर टाकतात, मी पण नाही आणायला एवढंही केलं, कारण मला करावं लागते. तर मी पण म्हणलं जाऊ दे. तिला म्हणलं जा टाकून येते, म्हणली नाही मला 10 रुपये दे तर जाय. तर तिला म्हणलं नको जाऊ. तर आता मी जाणार, कपडे इस्त्री टाकणार आणि मग चिकन घ्यायला जायचं आहे मला. आणि चिकन घेऊन येऊन मग स्वयंपाक करायचा आहे. तर आता मी पटापट चहा पिते पहिलं आणि जाते चिकन आणायला. पहिले इस्त्रीला कपडे टाकून येते, मग चिकन. पण मी तिला पैसे देणार नाही आणि कपडे इस्त्रीला आता पण ते देईन मी इस्त्री टाकून. म्हणलं नाही आता नाही, आता मी स्वतः टाकणार आहे.